नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय Oreo बिस्किटापासून मस्त असा हा चॉकलेट केक. घरी कोणाचा वाढदिवस असू दे किंवा कधी-कधी लहान मुलं हट्ट करतात, अशा वेळेला ना हा केक आपण घरी बनवू शकतो आणि कमी खर्चात, कमी साहित्यात अगदी भन्नाट असा हा केक आपला तयार होतो. चवीला खरंच खूप अप्रतिम केक हा तयार होतो. तर कसा केला पटकन पाहूयात. इथे आता मी हे 2 बोल घेतलेले आहेत आणि ओरिओचा पॅक घेतलेला आहे. तर इथे मी 2 पॅक यूज केलेत बिस्किट्सचे. आता काय करायचं आहे आपल्याला, क्रीम वेगळी करायची आणि बिस्किट वेगळी. त्यामुळे इथे म्हणून मी 2 बोल घेतलेले आहेत. तर क्रीम अशी एका बोलमध्ये काढून घेते आणि बिस्किट्स दुसऱ्या बोलमध्ये. आता ह्या क्रीमचं पुढे काय करायचं हे मी तुम्हाला नंतर सांगेनच. तर इथे आता सगळ्या बिस्किटांची अशी मी क्रीम वेगळी करून घेतलेली आहे. आपण इथे कोणतीही व्हिप क्रीम वगैरे या केकमध्ये वापरणार नाही आहोत, याच क्रीमचा इथे वापर करून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपली इथे सगळी बिस्किट्स मी वेगळी करून घेतलेली आहेत. क्रीम साईडला ठेवूयात आणि बिस्किट्स जी आहेत ती आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊन याची फाईन पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे पावडर मी तयार केलेली आहे आणि आता एका बोलमध्ये काढून घेते पावडर. आता बाकीचे जिन्नस यामध्ये मिक्स करण्याच्या आधी आपण ना पूर्वतयारी करून घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी केक टीन तयार करून घेते इथे मी. तर टीन ऑइलने इथे व्यवस्थित असा ग्रीस करून घ्यायचा आहे. आज मी इथे बटर पेपर वापरणार आहे, तुम्ही मैद्याने कोट केलं तरीही चालेल. तर बटर पेपर ठेवून पुन्हा ऑइलने इथे ग्रीस करून घेते. आता केक टीन साईडला ठेवूया आणि आज हा केक आपण तव्यावर करणार आहोत. ओव्हन किंवा कढईचा इथे वापर आपण करणार नाही आहोत. तर इथे हा आयर्नचा तवा घेतलाय. आता मीडियम फ्लेमवर 10 मिनिटं प्रीहीट करून घ्यायचा आहे तवा. आणि आता वळूयात आपल्या पावडरकडे. तर इथे आपण बिस्किटची जी पावडर करून घेतलेली त्यासाठी एक पेला इथे दूध घेतलेलं आहे मी. तर पेल्याचं प्रमाण मी मुद्दाम सांगितलंय कारण पेले प्रत्येकाच्या घरी असतात. तर एक पेला दूध घेतलेला आहे आणि अगदी थोडं थोडं दूध घालून आपल्याला ही पावडर जी आपण बनवून घेतलेली आहे बिस्किटची ती मिक्स करून घ्यायची आहे. आणि अगदी लंप फ्री बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. रिबन कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला थोडं थोडं दूध घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. तर इथे आता विस्करने बीट करून घेते मी, म्हणजे जर का काही गुठळ्या असतील तर त्या देखील मोडल्या जातील. तर इथे आता तुम्ही बघू शकताय थोडं थोडं दूध घालून मस्त असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट मला रिबन कन्सिस्टन्सी इथे मिळालेली आहे आणि दुधामधलं जवळपास 4 ते 5 चमचे दूध इथे उरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर. तर इथे फक्त अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली, या व्यतिरिक्त आता आपल्याला दुसरं काहीही घालायचं नाहीये. पटकन मिक्स करून घ्यायचं, ओव्हर मिक्स करायचं नाहीये. आणि जे आपलं केक टीन तयार करून घेतलंय त्यामध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊयात. म्हणूनच आपण टीन वगैरे आधी तयार करणं गरजेचं आहे, कारण बेकिंग पावडर ॲड केल्याच्या नंतर फार वेळ मिश्रण बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर त्याची पॉवर जी आहे ती निघून जाते बेकिंग पावडरची.
आता जो टीन आहे तो 2-3 वेळा आपण टॅप करून घ्यायचा आणि आपला जो प्री हीट केलेला तवा आहे त्यावर एखादा स्टँड किंवा अशी रिंग ठेवून त्यावर आपण आपला टीन ठेवून घ्यायचा आणि वरनं ना एखादं असं काही भांडं ठेवायचं, पातेलं वगैरे, की जेणेकरून आपला तवा पूर्णपणे कव्हर होईल, कुठूनही वाफ बाहेर येता कामा नये. आणि 35 ते 40 मिनिटं हा केक आपण बेक करून घेणार आहोत. आता वळूयात आपल्या क्रीमकडे. तर इथे क्रीम देखील आपण ना थोडं थोडं दूध घालून ही क्रीम मिक्स करून घेणार आहोत, फेटून घेणार आहोत. आता बिस्किटची ही जी क्रीम असते ती थोडीशी कडक झालेली असते, त्यामुळे इथे थोडं थोडं दूध घालून आपण ती आधी नरम करून घेऊया आणि नंतर ती विस्करने छान अशी फेटून घ्यायची. तर इथे ना आपण या केकमध्ये कोणत्याही व्हिप क्रीमचा वगैरे वापर करणार नाही आहोत. अगदी कमी साहित्यात आपला केक इथे आपण तयार करतोय. तर इथे आता मस्त असं विस्करने फेटून घेते मी हे मिश्रण देखील. आणि आपण आज हा चॉकलेट केक तयार करतोय, त्यामुळे यामध्ये सुद्धा ना फक्त थोडासा कलर येण्यासाठी मी अर्धा चमचा इथे कोको पावडर ॲड करते. फार डार्क करू नका, नाही तर सगळाच डार्क डार्क एकदम केक आपला होऊन जाईल. तर इथे फक्त अर्धा चमचा मी कोको पावडर ॲड केलेली आहे. पुन्हा मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण जे आहे ते थोड्या वेळासाठी आपण फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवूयात. तर इथे आणि आता मी ना वरच्या कोटिंगसाठी डार्क चॉकलेट घेतलेलं आहे मॉर्डेचं, जे प्रत्येकाच्या घरी आजकाल असतंच. तर इथे आता आपल्याला चॉकलेट गनाश तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे मी कट करून घेतलं चॉकलेट एका काचेच्या बोलमध्ये काढून घेते आणि दुसऱ्या एका बोलमध्ये ना मी पाणी अगदी उकळवून घेतलेलं आहे, गरम करून घेतलंय. त्यामध्ये हा काचेचा बोल ठेवायचा आहे आणि आपण हे चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. तर इथे आता मी साधारण पाव पेला इतकं दूध ॲड केलेलं आहे यामध्ये आणि ते विस्करनेच हे मी मिक्स करून घेते आणि पाणी खाली गरम असल्यामुळे आपलं चॉकलेट इथे मेल्ट होतंय व्यवस्थित. जर का डायरेक्ट आपण गॅसवर ठेवलं ना तर हा काचेचा बोल तडकण्याची भीती असते, त्यामुळे मी नेहमीही अशा पद्धतीने चॉकलेट मेल्ट करून घेते. तर हे बघा, परफेक्ट चॉकलेट आपलं अगदी मेल्ट झालेलं आहे. तर इथे आता तुम्ही दुधाऐवजी क्रीमचाही वापर करू शकता, पण मी अगदी कमी खर्चात आपलं केक कसा तयार होईल याची काळजी परिपूर्ण इथे घेतलेली आहे. आणि ते मस्त असं चॉकलेट गनाश आपलं तयार आहे. आता केकला देखील 40 मिनिटं झालेली आहेत. आता हलकत एकदम पातेला वेगळं करूयात आणि किती भारी दिसतोय बघा आपला केक. हे बघा, टूथपिक देखील अगदी क्लिअर बाहेर निघाले, म्हणजेच परफेक्ट बेक झाला 40 मिनिटात केक आपला. केक टीन खाली काढून घेऊयात आणि रूम टेम्परेचरला या केकला आपण गार करायचं, पण वर असा कपडा ठेवायला विसरू नका, म्हणजे वरचा जो भाग आहे तो कडक होणार नाही. आता केक आपला छान असा थंडगार झालेला आहे. डिमोल्ड करून घेऊया, कडा सोडवून घेतल्या आणि एका डिशवर टीन असा उलटा करून ना अगदी इझिली केक आपला बाहेर पडलेला आहे.
बटर पेपर काढून घ्यायचा आणि काय भारी दिसतोय बघा केक आपला. इतका सॉफ्ट झालाय म्हणून सांगू ना, हा असाचही आपण चहासोबत टी टाईम म्हणून खाऊ शकतो. तर याचे आता फक्त 2 पार्ट करणार आहे मी. मी सुरीने अशी मार्किंग करून घेते आणि या आधीच्या व्हिडिओजमध्ये केकच्या मी तुम्हाला दाखवलेलं आहे मार्किंग करून थ्रेडने कसं आपण सेपरेट करू शकतो, याचे 3 लेयर्स कसे करू शकतो ते मी या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आज इथे मी फक्त 2 लेअरमध्येच करणार आहे, त्यामुळे सुरीनेच इथे कट करून घेतलाय आणि काय भारी इथे जाळी पडली आहे बघा, मस्त अगदी मऊ लुसलुशीत केक आपला इथे तयार झालाय. मला इथे शुगर सिरप लावण्याचीही गरज भासत नाही, इतका सॉफ्ट आपला केक हा तयार झालेला आहे. आता जी मगाशी आपण क्रीम तयार करून ठेवलेली ती फ्रीजमधनं काढून घ्यायची आणि थोडी फेटून घ्यायची आणि ती क्रीम इथे आपण लेअरला लावून घेणार आहोत, कारण आपण इथे व्हिप क्रीमचा वगैरे वापर करणार नाही आहोत. तर अशा पद्धतीने ह्या फर्स्ट लेअरवर मी ही क्रीम लावून घेतलेली आहे, सगळ्या बाजूंनी व्यवस्थित स्प्रेड केले आणि जी दुसरी लेअर आहे ती आता यावर आपण अशी ठेवून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला इथे याला चॉकलेट गनाशने कोट करायचं आहे. तर चॉकलेट गनाश देखील आपलं मस्त असं इथे तयार आहे. त्यासाठी खाली एक डिश ठेवायची आणि त्यावर स्टँड ठेवायचा. मी इथला मायक्रोवेव्हमधला स्टँड इथे घेतलेला आहे आणि इथे अलगद एकदम आपला केक जो आहे तो शिफ्ट करून घ्यायचा आहे स्टँडवर. हे करताना मात्र थोडीशी काळजी घ्यायची, नाहीतर आपला केक तुटण्याची शक्यता आहे. आता इथे आपण हे जे चॉकलेट गनाश आहे ते यावर पोर करून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित हे स्प्रेड होईल असं आपण हे घालायचं आहे यावरती आणि चमच्याने किंवा स्पॅच्युलाच्या मदतीने तुम्हाला जे इझी वाटेल त्याने हे असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. मला इथे चमच्याने इझी जात आहे आणि असं कॉर्नर्सने ना गनाश असं सोडत जायचं, म्हणजे आपली जी कडा आहे केकची, बॉर्डर ज्या आहेत त्या देखील व्यवस्थित अगदी कोट होतील या चॉकलेट गनाशने. तर अशा पद्धतीने इथे सगळ्या बाजूंनी मी हा केक कोट करून घेतलेला आहे आणि खरंच काय भारी दिसतोय बघा केक आपला. पण खाली डिश यासाठी ठेवले की एक्स्ट्राचं जे काही चॉकलेट असेल ते त्या डिशमध्ये पडेल. आणि आता सगळ्या बाजूंनी व्यवस्थित कोट झालेला आहे. आता याला आपल्याला अर्ध्या तासासाठी ना फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं आहे, चॉकलेट सेट होण्याकरता. तर हा मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि आता वरनं डेकोरेशन काय करायचं, तर माझ्याकडे खरंच काहीच घरी साहित्य नव्हतं, तर मी ना केकचीच वरती अगदी पातळ अशी लेअर कट करून घेतलेली, ती मी इथे कुस्करून घेते आणि त्याचेच मी ना छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहे. आणि इतक्या पटकन माझं हे डिसिजन इथे झालं ना, मुलीने हट्ट केला म्हणून मी हा केक तयार केला, पण घरी काहीच माझ्याकडे साहित्य नव्हतं आणि माझ्या डोक्यात ही कल्पना आली आणि मी हा केक तयार केला. तर असे छोटे छोटे बॉल्स इथे मी तयार करून घेतलेत आपल्या केक्समधलेच.
वरचा जो लेअर कट केलेला त्याचेच इथे हे बॉल तयार करून घेतलेले आहेत. आणि आता हे जे बॉल आहेत ना ते आपण जे आपलं चॉकलेट गनाश थोडंसं उरलेलं आहे त्यामध्ये कोट करून घ्यायचे आणि जो आपला मगाचा केकचा जो बटर पेपर आहे त्यावरती हे बॉल्स जे आहेत ते काढून घ्यायचे आणि हे देखील आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून द्यायचे आहेत. तर हे बघा मस्त असे बॉल मी इथे कोट करून घेतलेले आहेत गनाशमध्ये आणि काय भारी दिसतात बघा बॉल्स पण. केक देखील आपला अर्धा तास छान सेट झालाय. एका डिशमध्ये मी शिफ्ट करून घेते केक आणि आता आपले बॉल्स देखील इथे सेट झालेले आहेत. तर ते वरनं मी डेकोरेशनसाठी लावून घेते. तर खरंच सांगते काय भारी इथे हा केक दिसतोय आणि माझ्याकडे काहीही घरात डेकोरेशनचं साहित्य नसतानाही अगदी अपेक्षापेक्षा देखील भारी असा हा केक इथे तयार झालेला आहे. मला वाटलंही नव्हतं की इतका छान हा केक तयार होईल. तर हे असे बॉल्स लावून घेतले आणि मला काहीतरी यावर कलरफुल हवं होतं म्हणून मी फ्रीजमध्ये शोधलं तर मला ती फ्रुटी इथे सापडल्या आणि त्याने मी वरनं पुन्हा थोडंसं डेकोरेट करून घेतलं आणि अशा प्रकारे अगदी कमी साहित्यात हा केक मी इथे तयार केलेला आहे. फक्त ओरिओ बिस्किट, बेकिंग पावडर आणि दूध या 3 साहित्यांमध्येच हा केक आपला इथे तयार झालेला आहे आणि खूपच अप्रतिम असा हा केक इथे तयार झालेला आहे. चवीला तर अगदी भन्नाट झाला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी जर का कोणाचा बर्थडे असेल किंवा मुलं कधी कधी हट्ट करतात अशा वेळेला हा केक नक्की करून पहा. मी कट करून दाखवते, यावरनं तुम्हाला अंदाज येतच असेल हा केक किती मॉइस्ट झालेला आहे, किती सॉफ्ट झालेला आहे आणि दिसायला तर अगदी तो भारी दिसतोयच. अगदी मार्केटपेक्षा पण भारी आपला हा केक दिसायला जितका दिसतोय ना तितका चवीला देखील भारी झालेला आहे. तर एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही जर का चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला यापुढेही पाहायला मिळतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.